बीएमसी निवडणुकीची अंतिम प्रभाग रचना जाहीर झाली आहे. मुंबईत दोनशे सत्तावीस प्रभागांची संख्या ही कायम ठेवण्यात आली आहे. दोन हजार सतरा मधील प्रभाग रचनेत फारसा बदल करण्यात आलेला नाही. मोठ्या प्रमाणावर हरकती आणि सूचना सादर झाल्यात. बीएमसी निवडणुकीची अंतिम प्रभाग रचना आता जाहीर झालेली आहे. मुंबईमध्ये दोनशे सत्तावीस प्रभागांची संख्या ही कायम ठेवण्यात आली आहे. दोन हजार सतरा मध्ये जी प्रभाग रचना होती त्यामध्ये फारसा बदल करण्यात आलेला नाही. मात्र आता मोठ्या प्रमाणावर हरकती आणि सूचना सादर करण्यात आल्या आहेत. येत्या काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जाहीर होतील. आता बीएमसी निवडणुकीची अंतिम प्रभाग रचना ही जाहीर करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, काय अधिक माहिती या संदर्भात?
मुंबई महापालिकेच्या दोनशे सत्तावीस वॉर्डची जी रचना आहे, अंतिम रचना, ती जाहीर करण्यात आलेली आहे. मुंबई महापालिकेच्या वेबसाईटवर, संकेतस्थळावर ही अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. आता गेल्या काही दिवसांमध्ये ज्या प्रभाग रचना करण्यात आल्या होत्या आणि त्याच्यानंतर त्यावर हरकती लोकांकडनं आणि राजकीय पक्षांकडनं घेण्यात आल्या होत्या. जवळपास चार दिवस या हरकतींवर सुनावणी सुरू होती. त्याच्यामध्ये मुंबई म्हणजे दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, पूर्व मुंबई आणि पश्चिम मुंबई उपनगर अशा स्वरूपातल्या या चार दिवसाच्या सुनावणी दरम्यान काही लोकांनी आणि काही राजकीय लोकप्रतिनिधींनी हरकती नोंद केली होती. त्याच्यावर देखील सुद्धा अंतिम सुनावणी करत ही प्रभाग रचना जाहीर करण्यात आलेली आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकाच्या हालचाली यावरून जवळपास दिसून येत आहेत की जोरदार सुरू आहेत. अंतिम प्रभाग रचनेनंतर प्रत्येक नगरसेवकाला आपला जो आधीचा वॉर्ड होता तो कशा स्वरूपामध्ये त्याच्या रचना आहेत आता अंतिम हे समजणार आहे, त्याचे बॉर्डर जे आहेत त्या समजणार आहेत. दुसरीकडे प्रत्येक विभागनिहाय म्हणजे प्रत्येक मुंबईतले जे वेगवेगळे विभाग आहेत त्यानुसार हे वॉर्ड रचना जाहीर केल्या गेलेल्या आहेत. पुढील काही दिवसांमध्ये राज्य निवडणूक आयोगाकडून आता या संदर्भात आता अंतिम मतदार यादी सुद्धा जी काय आहे ती स्पष्ट केली जाईल गेली जाईल आणि सगळ्या ज्या निवडणुकांच्या ज्या प्रक्रिया आहेत त्या रितसर पूर्ण केल्या जात आहेत. इतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळपास दिवाळीनंतर म्हणजे पंचायत समिती असेल, नगरपालिका असतील, नगर परिषदा असतील याच्या निवडणुका दिवाळीनंतर जाहीर होतील आणि लागल्या जातील असं सांगितलं जातं. मुंबई महापालिकेची निवडणूक जवळपास डिसेंबर महिन्याच्या किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात होईल असा एक साधारणतः अंदाज वर्तवला जातोय, कारण की सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीनंतरच मुंबईतल्या निवडणुका होतील असा एक अंदाज वर्तवला जातोय. पण तुर्तास तरी मुंबई महापालिकेच्या दोनशे सत्तावीस वॉर्डच्या अंतिम प्रभाग रचना जाहीर केलेल्या दिसून येत आहे.
निश्चितच निश्चितच सागर, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
दीपाली.